आज झटपट काहीतरी बनवायचं आहे दोन मिनिटात. तर मला भूक प्रचंड लागलेली आहे, तर मी अंडी उकडत ठेवलेली आहे चार, म्हणजे प्रोटीनचा सोर्स झाला. तर आठ चौक बत्तीस, असं बत्तीस ग्रॅम प्रोटीन मिळतं आपल्याला. चला तर मग आपण हे प्रोटीनचं सोर्स आपल्याला अंड्यामधून मिळत आहे. तर चला अंडी उकडत ठेवूया आणि मस्तपैकी त्याला असं कट करूया आणि त्याच्यावर छान असं तिखट आणि मीठ भुरभुरूया, म्हणजे छानपैकी असं खाता येईल आपल्याला. तर आता आपल्याला ही अंडी उकडलेली आहे, त्याच्यावर मीठ आणि तिखट थोडं भुरभुरणार आहे. जरा छानपैकी डिझाईन लावूया, म्हणजे खायला आपल्याला छान वाटेल. तर हे घ्या, तिखट लावलेलं आहे आणि हे मीठ आता याच्यावर भुरभुरणार आहे आणि आता हे कटम करून सगळं संपवणार आहे. तर चला मंडळी, ठीक आहे ना? <laughs> तर आता आपण हा अंड्याचा बेत कसा वाटला तुम्हाला? आणि आता आपल्याला दोन मिनिटात मॅग्गी बनवायची आहे, ती पण प्लेन. जास्त तामझाम करायचं नाही, कारण की पटकन भूक लागल्यामुळं पटकन खायचं आहे आणि संपून टाकायचा विषय. <sighs> तर चला, ही मॅगीचं पॅकेट मी फोडलेलं आहे. एक मॅग्गी आहे सात रुपयाला आणि दुसरं पॅकेट आहे सात रुपयाला, सात दुने चौदा रुपये. आणि त्याच्याबरोबर दोन मसाला पॅकेट दिलेला आहे त्यांनी. तर आता ही गॅस मी पेटवलेला आहे आणि आता भांडं ठेवले, त्याच्यावर थोडंसं तेल टाकले, कारण की मॅग्गी आहे ती एकमेकाला चिकटू नये म्हणून. आणि त्यात एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि आता हे मी उकळत ठेवत आहे. त्यात मॅगीचे दोन कटिंग टाकलेले आहेत त्याच्यात. आता हळूहळू ते हलवीत हलवीत शिजवणार. आता छानपैकी ते शिजत येणार. शक्यतो मी मॅग्गी खात नाही, मला मॅग्गी आवडत नाही, कारण की मॅगीमध्ये जे केमिकल असते त्यानं काय होते, परत मॅग्गी खायची इच्छा होते, त्यामुळं मी मॅग्गी खात नाही. त्याच्यापेक्षा मी घरगुती शेवया आणतो आणि शेवयांचं उपीट नाहीतर मस्तपैकी असं मॅग्गी टाईप करतो, नाहीतर शेवयाची खीर खातो. ते पण गव्हाच्या शेवया आवडतात मला, मैद्याच्या आवडत नाहीत. तर आज काहीच शेवया शिल्लक नव्हत्या, मग म्हटलं दोन मॅगीचं पॅकेट आणावं आणि करून खावं, बघूया. तर ह्याच्या मी मध्ये मी मॅग्गी मसाला टाकलेला आहे आणि आता ते थोड्या वेळात शिजून छानपैकी घट्ट होत आहे. पण मला जास्त घट्ट आवडत नाही, मला असं रसरशीत पातळ आवडतं. तर हे मी घेतलेलं आहे आणि प्लेनच ठेवलेली आहे मॅग्गी. आणि हे अंडी उकडलेली मस्तपैकी आता खायची आहेत आणि आपली पोटपूजा संपवायची. Thank you.